पूर्वी आपल्याला माहिती आहे की निवडुंगाकडे कोणी पाहत नव्हतं किंवा निवडुंगाला त्या मानानं वाव दिला जात नव्हता, परंतु गेल्या आठ दहा वर्षामध्ये बायफ या संस्थेने येथील शास्त्रज्ञांच्या मते मदतीने आम्ही भरपूर त्याच्यावरती काम केलं, शेती विभागाने त्याच्यावरती काम केलं आणि जो काटेविरहित निवडुंग आहे त्याचा प्रचार आणि प्रसार आम्ही चालू केला. आणि आज आपण पाहू शकता इतक्या प्रमाणामध्ये जे काही इथं निवडुंग दिसतंय आणि शेतकऱ्याच्या दारीसुद्धा वेगवेगळ्या राज्यांमध्ये हे प्रसार आणि प्रचार झालेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की आपण याचा निश्चित विचार करावा आणि अशा प्रकारची निवडुंगाची शेती जिथं की आपल्याकडं मुख्य चॅलेंज असतं की कोरडवाहू जमीन. दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे याच्यामध्ये की आम्ही ह्या भर उन्हाळ्यामध्ये ट्रायल घेतल्यामुळं आम्हाला एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली की बाबा हे निवडुंग खाऊ घातल्यानंतर पाण्याची गरज कमी होते का, तर यस, नक्कीच पाण्याची गरज कमी होते. त्याच्यामुळे जवळपास पंचवीस ते तीस टक्के कमी पाणी प्यायला लागल्या. तर अशा दृष्टीनं ह्याचा हा एक महत्त्वाचा भाग आम्हाला किंवा निष्कर्ष जाणवला. त्यातल्या त्यात आपल्याकडे कोरडवाहू जमीन आहे जिथं पाण्याची कमतरता आहे आणि जिथं दुसरं पीक घेणं शक्य नाही त्या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारची पानं त्याची लावायची. एकतर हे काटेविरहित निवडुंग आहे, त्याच्यामुळं लावायला सोपं आहे, जनावराला खायला सोपं आहे आणि त्यामध्ये पडीक जमिनीमध्ये सुद्धा येतं, तसेच कमी पाण्यावरती येतं. एकदा दोनदा पाणी जरी दिलं तरी चालतं, परंतु पावसाच्या पाण्यावरती आणि जमिनीतील पाणी शोषून घेण्याची क्षमता चांगली असल्यामुळं अशा जमिनीमध्ये योग्यरित्या येतं. तसेच ह्याची पानं जी मिळतात ते सर्वसाधारणपणे एक पंधरा रुपयापर्यंत एक पान मिळतं. सुरुवातीला तुम्ही पानं घ्या आणि घरच्या घरी तुम्ही त्याला नंतर म्हणजे प्रपोगेट करू शकता. आणि अशा दृष्टीनं हे काटेविरहित निवडुंग जे आहे ते आपल्या जनावराला खाऊ घातल्यानंतर दूधसुद्धा चांगलं मिळतं, दुधाला कुठल्याही प्रकारचा वास येत नाही किंवा दुधाची जी गुणवत्ता आहे त्याच्यामध्ये कुठलाही दुष्परिणाम येत नाही आणि त्याचे रेसिड्यूसुद्धा दुधामध्ये उतरत नाहीत. त्याच्यामुळं उलट ते दूध चांगल्या क्वालिटीचं आपल्याला मिळेल. तर अशा दृष्टीनं ह्या निवडुंगाचा वापर आपल्या जनावरांसाठी आपण निश्चित करावा. तर ते इथे तुम्ही पाहू शकता की हे काटेविरोध काटेविरहित निवडुंगाचं जे झाड आहे ते अशा प्रकारचं सर्वसाधारणपणे एक पाच ते सहा वर्षापूर्वीचं हे झाड आहे. ह्याच्यामध्ये काटे हा प्रकार नाही आहे आणि त्याच्यामुळे ते जनावर खायला सोपं होतं जनावराला. आणि अशाच प्रकारचं हे निवडुंगाचं जे झाड आहे ते आपल्या घरीसुद्धा आपण नर्सरी टेक्निकने असेल किंवा अशी पानं वापरून घरच्या घरी तयार करू शकता. आणि याचे जसे मी पाच फायदे सांगितले तर याला फळंसुद्धा येतात, त्याच्यापासून आपण त्या फळांपासून त्यांचा ज्यूस करू शकतो आणि ते अतिशय आपल्या तब्येतीसाठी सुद्धा खूप चांगलं आहे. तर अशा रीतीनं त्याचा तो एक फायदा आहे. ह्याच्यापासून चांगल्या क्वालिटीचं जे वेगन लेदर म्हणतो आपण, कारण जनावराच्या चामडीचं लेदर आपल्याला माहिती आहे, परंतु काटेविरहित निवडुंगापासून सुद्धा अशा प्रकारचं लेदर आणि फॅन्सी जॅकेट्स, पर्सेस त्याच्यापासून आपण बनवू शकतो. आणि त्याच व्यतिरिक्त इतर फायदे जसे मी सांगितले की चारा व्यतिरिक्त त्यापासून आपण फ्युएल किंवा एनर्जीचं माध्यम म्हणून करू शकता, तसेच खतंसुद्धा याच्यापासून बनवू शकतात. मित्रांनो, आपण आत्ता जसे इतर फायदे याचे सर्व पाहिले, तर बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की आम्हाला ह्याच्याबद्दल माहिती कशी मिळेल किंवा काय. तर मध्यवर्ती संशोधन केंद्र जे बायफचं आहे त्या ठिकाणी आमची agriculture ची टीम आणि डॉक्टर विठ्ठल कवठाळे सर जे त्याचे इन्चार्ज आहेत त्यांच्या थ्रू याच्यावरती आपल्याला ट्रेनिंगसुद्धा भेटू शकेल की हे चारा पीक म्हणूनच नाही परंतु इतर माध्यमातून ह्याचा प्रचार प्रसार कसा करायचा, त्याचे फायदे काय, जसं की लेदर बनवण्याचा असेल किंवा इतर बाकी गोष्टी असेल, त्या सर्वांच्या संदर्भात तांत्रिक आणि ॲक्च्युअल प्रॅक्टिकल माहिती आपल्या इथं तुम्हाला जाणवेल, भेटेल. त्याच स्वरूपात लेदर कसं बनतं ह्याचं एक डेमॉन्स्ट्रेशनसुद्धा तुम्हाला इथे पाहता येईल आणि आपल्याकडे ते युनिटसुद्धा आहे. तर अशा दृष्टीनं आपण बायफच्या मध्यवर्ती संशोधन केंद्रातून या स्पाइनलेस कॅक्टसबद्दल म्हणजेच काटेविरहित निवडुंगाबद्दल माहिती घेऊ शकता आणि आपण एक एंटरप्रिन्युअर मॉडेल म्हणून असे एकत्र गट बनवून किंवा एकटा शेतकरीसुद्धा अशा प्रकारची शाश्वत शेती ज्याला म्हणूयात आपण हे काटेविरहित निवडुंगाची करू शकता आणि त्यातून आपलं अर्थार्जनसुद्धा करू शकता.